नव्या महाराष्ट्र राज्याच्या इतिहासाची सुरुवात ह्या शिवजन्मभूमीत व्हावी, केवढी ती धन्यता.
मी जुन्नरची सफर करते. जुन्नर एक छोटंसं गाव असेल असं वाटलं होतं, पण आज इथं आल्यावर समजलं की हा तर इतिहासाचा जिवंत ठेवा आहे. शिवनेरी पाहिला आणि ऐकलाही या चुंदरी मनांकडून.
शिवनेरी किल्ला चांगला शहाजीने पाहिला, त्यात जिजाबाईला ठेवून जातो विजापुराला. म्हणे अजून वेळ आहे बाळंतपणा.
किती धन्य वाटलं. गिरिजात्मकाची लेण्याद्री पाहिली. जीवधन चढतानाचा तो थरार अनुभवला. मग कुणीतरी म्हटलं,
एकतर राहावं बंदरी नाहीतर राहावं सुंदरी.
म्हणजे मला कळालंच नाही. आणि मग यानंतर ऐकला तो 2000 वर्षांपूर्वीचा नाणेघाटाचा इतिहास.
म्हणजे जुन्नर हे प्राचीन राजधानीचं शहर होतं?
असं कोणीतरी म्हटलं. मग कळालं मला की हा तर भारतातल्या सर्वांत जास्त लेण्या असलेला प्रदेश. परदेशातल्या व्यापारी मार्गांचंही हे महत्त्वाचं केंद्र होतं. मी अगदी थक्क झाले. मी त्या मीना आणि कुकडी नदीचं खोरं पाहिलं. ते प्राचीन कुकडेश्वराचं मंदिर पाहिलं. मग मी तमाशा पंढरीत पाऊल टाकलं. तिथे मला विठा समजली. कुणीतरी म्हटलं,
अहो या 28 फेब्रुवारीला मोठी रेडिओ दुर्बीण बघायला.
हो येते. इतकं सगळं एका आठवड्यात पाहूनही मी अजून जुन्नर काहीच पाहिलं नाही असं वाटतंय. जुन्नर अजून खूप फिरायचंय. तुम्ही येताय ना माझ्याबरोबर या सफरीवर जुन्नर दर्शन करायला?
जुन्नर तालुका इतिहासाच्या पानांवर वर्णिलेलं एक महत्त्वाचं शहर, पण ती पानं मात्र आज पुसट होत चालली आहेत. जुन्नरचा हा श्रीमंत वारसा जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जुन्नर दर्शन, यूट्यूब आणि Spotify ॲपवर अवेलेबल.